नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे पर्वती पुणे येथील श्री देवदेवेश्वर मंदिर याबद्दल. नानासाहेब पेशवे यांनी तेवीस एप्रिल सतराशे एकोणपन्नास रोजी मंदिरात विधिपूर्वक शिवलिंग व शंकराची मूर्ती यांची स्थापना केली. या मंदिरातील या मूर्तीच्या एका मांडीवर पार्वती व दुसऱ्या मांडीवर बालगणपती बसलेले आहेत. तेव्हा पुण्यहवाचनाच्या वेळी आरंभी नेहमीप्रमाणे सुपारीऐवजी मुख्य गाभाऱ्याच्या उजव्या बाजूस संगमरवरी पाषाणाची गणपतीची मूर्ती स्थापन करण्यात आली. या गणपतीस सदरेतील गणपती असे म्हणतात. मंदिराच्या समोर सुरेख काळ्या पाषाणात कोरलेला नंदी आहे. या मुख्य देवालयाभोवती भक्कम असा सुमारे आठ फूट उंचीचा दुमजली अष्टकोनी तट आहे. तटाच्या आत प्रदक्षिणेच्या वाटेवर सूर्य, गणपती, भवानी व विष्णू या देवतांची चार देवळे आहेत. या सर्व संगमरवरी दगडाच्या सुबक मूर्ती आहेत. ही मंदिरे श्रीमंत थोरले माधवराव पेशवे यांनी सतराशे सहासष्टमध्ये बांधली. त्यामुळे या देवस्थानास श्री शिवपंचायतन असे स्वरूप प्राप्त झाले. या तटबंदीला लागूनच मुख्य मंदिराच्या मागे उजव्या बाजूला भवानी मंदिराजवळ रंगसदन तयार केलेले आढळते. ही मंदिराच्या आवारातील जागा मुख्यत्वे करून तत्कालीन धार्मिक विधी अथवा कार्यक्रम पार पाडण्यासाठी वापरली जायची. या मंदिराच्या आवारात एक तळघर पण आहे, जी जमिनीत बांधलेली एक खोली प्रसंगी विशेष जमादारखाना, मूल्यवान वस्तू गुप्त ठेवण्यासाठी तयार केली गेली होती. दिनांक बावीस मार्च व तेवीस सप्टेंबर या दिवशी दिवस व रात्र समान असतात. त्यावेळी सूर्योदयाच्या वेळी सूर्यकर किरण मुख्य मंदिरातील पिंडीवर पडतात. मंदिर बांधकामाच्या वेळी केलेल्या सुयोग्य दिशासाधन यामुळे हा किरणोत्सव अनुभवायास मिळतो. या मंदिराच्या समोर असलेला भाग पुणे शहराचे विहंगम दृश्य पाहण्यासाठी सुप्रसिद्ध आहे. इथून दिसणारे सूर्योदय व सूर्यास्त या दोन्ही वेळचे नजारे खूपच नेत्रदीपक असतात. खूप लोक खास हे पाहण्यासाठी इथे यायचे प्रयोजन आखतात. मुख्य मंदिराच्या मागे उजव्या बाजूला असलेल्या भवानी मातेच्या मंदिरात घट बसवलेले आहेत. नवरात्रीमध्ये घट बसवल्या जातात, ज्यामध्ये कलश म्हणजे घट स्थापित केला जातो आणि नऊ दिवस त्याची पूजा केली जाते. यात मातीच्या कलशामध्ये देवीची मूर्ती किंवा फोटो, नारळ, विड्याची पाने, सुपारी आणि सात प्रकारची धान्य ठेवतात व नंदादीप प्रज्वलित करून देवीची पूजा केली जाते. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.